नमस्कार मित्रांनो, आज दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने कारखाना कार्यक्षेत्रात अनेक उलटसुलट चर्चांना उधाण येताना दिसतंय. मात्र अशा परिस्थितीमध्ये आज दुपारपासून पुन्हा एकदा बिनविरोधच्या चर्चांना उधाण आलंय. त्यातच कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एका बाजूला नेते मंडळी कारखाना निवडणूक लढविण्याच्या वल्गना करताना दिसत आहेत, तर दुसऱ्या बाजूला मात्र कारखाना कार्यक्षेत्रात बिनविरोधच्या चर्चाही रंगताना दिसत आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा आपसुकच प्रश्न उपस्थित राहायला लागलाय की निवडणूक सभासदांच्या हितासाठी आहे की नेते मंडळींच्या मलिद्यासाठी किंवा सत्तेसाठी आहे. म्हणजे मलिदा महत्वाचा, सत्ता महत्वाची की सभासद महत्वाचा हा प्रश्न आहे. खरं तर माळेगाव सहकारी साखर कारखाना कार्यक्षेत्रात उठत असलेल्या चर्चांमुळे सर्वत्र नेते मंडळींची दुटप्पी भूमिका व सत्तेची लालसा सभासदांच्या नजरेत येताना दिसते, ती कुठेही सुटलेली नाही. मात्र एका बाजूला निवडणुकीच्या वल्गना करायच्या आणि दुसऱ्या बाजूला बिनविरोधच्या विटलेल्या कडीला ताव द्यायचा, असंच काहीतरी चित्र सध्या आपल्या कारखाना कार्यक्षेत्रात दिसून येतंय. त्यामुळे सभासद बांधवांची कुचंबना होते, त्याकडं मात्र कुणाचं लक्ष नाही असं वाटतंय. अरे निवडणुका लागले तर एकमेकांसमोर या, लढा, जिंका, सभासद ठरवल ना कुणाला पुढे पाठवायचं आणि कुणाला झोपवायचं ते. एका बाजूला सभासदांच्या हिताच्या वल्गना करायच्या, अनाभागा खायच्या आणि दुसऱ्या बाजूला गुप्त बैठका घ्यायच्या, ही कुठली सभासदांबद्दलची आस्था आपुलकी? तसं पाहता दोन गटाच्या या कोलांट उड्या सभासद अनेक दिवसापासून पाहतोय, त्यांची कुचंबना होतीये. मात्र ह्या सगळ्या प्रकारामध्ये बारामती तालुकाच नव्हे तर राज्यभरातल्या जनतेची जनतेचं चांगलं मनोरंजन होताना मात्र नक्कीच पाहायला मिळते आपल्याला. असो, कुणी किती कोलांट उड्या मारल्या ना तरी अफवान कोलांट उड्या मारल्या किंवा अफवांना किती ऊत आणला किंवा किती पुड्या सोडल्या किंवा किती साप सोडले तरी माळेगाव कारखान्याची निवडणूक ही होणारच आहे हे मात्र नक्की आहे. कारण कसं झालंय, एका बाजूला दोन परंपरागत प्रतिस्पर्ध्यांमध्ये संघर्ष दिसतोय, कधी मिटवा मिटवीच्या गप्पाही ऐकू येत आहेत, अफवांना ऊत येत आहे, मात्र त्यावरती स्पष्ट कोणी बोलायला तयार नाही. पण दुसऱ्या बाजूला मात्र कष्टकरी शेतकरी समिती असेल किंवा इतर काही छोटे मोठे अपक्ष असतील यांच्यातून मात्र निवडणूक लढवणारच असा कुठेतरी सूर उमटताना दिसतोय. त्यामुळे सभासदांच्या भावनांचा विचार करून ज्या दोन गटातील कथितरित्या मिटवा मिटवीच्या ज्या गप्पा चालू आहेत, ज्या अफवा उठतायत, त्या अफवांवरती कुठेतरी अंकुश येणं गरजेचं आहे आणि ते काळाची गरजही म्हणावी लागेल, कारण हा जो प्रपंच आहे तो सभासदांचा प्रपंच आहे, राजकारणाचा अड्डा नाही. हे दोन्ही गटांनी विचारात घेतलं पाहिजे. बिनविरोधाचे जे साप सोडले जात आहेत ते कुठेतरी थांबले पाहिजेत आणि ह्या सर्वांनीच वेळीच सावध होण्याची गरज आहे, कारण हा प्रपंच सभासदाचा आहे आणि सभासदाच्या मनाची कुचंबना कुठेतरी होतीये याचा ह्यांनी विचार केला पाहिजे. कारण माळेगावच्या सारीपाटावर सुरू असलेले किंवा कोलांट उड्या आहेत, सध्याच्या डोळ्यांनी बघतोय तो सभासद की नेमकं काय चाललंय आणि त्याची किंमत येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्यांना मोजावी लागेल अशी चर्चा सध्या रंगताना दिसते. आणि उल्लेखनीय बाब ही की हे होत असताना दोन्ही गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्येही संभ्रमावस्था निर्माण होताना दिसते की नेमकं काय, की नेमकं हे बिनविरोध होणार आहे की निवडणूक लढल्या जाणार आहे, आणि जर निवडणूक लढायची असेल तर मग ह्या गप्पा चर्चा त्याच्यावर कुठेतरी अंकुश आला पाहिजे, आणि जर बिनविरोधच करायचंय तर मग एकमेकाच्या विरोधात गरळ ओकण्यात काय अर्थच नाही ना. अशी सध्या मानसिकता कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये देखील पाहायला मिळते. त्यामुळे हे जे सध्या बारामती तालुक्यामध्ये जे राजकारण चाललंय कारखान्याच्या निमित्ताने, तर हे कुठेतरी थांबायला हवं अशीच भावना सभासदांमधून म्हणा, त्याचबरोबर इतरही जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यातून जनतेतून ही भावना कुठेतरी बाहेर येताना दिसते. आणि माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निमित्ताने सभासदांच्या प्रपंचाचा बाजार मांडला जाऊ नये, त्यांच्या भावनांचा खेळखंडोबा मांडला जाऊ नये आणि त्याच्यावरती कुणीतरी आपली स्वतःची राजकीय पोळी भाजू नये अशीच भावना सर्वसामान्यांमधून व्यक्त होताना दिसते. तरी हा ज्या आता साप सोडण्याचा कार्यक्रम चालू आहे, पुड्या सोडण्याचा कार्यक्रम चालू आहे किंवा बिनविरोधच्या ज्या गप्पा चालू आहेत, जर तुम्हाला बिनविरोधच करायचं तर बिनविरोध करा आणि मोकळे व्हा, आणि जर निवडणूक लढायची तर समोरासमोर उभे ठाका, निवडणूक लढवा, सभासदाला ठरवू द्या ना कोण चांगला कोण वाईट, तुम्ही स्वतःची पाठ थापटून घेण्यात अर्थ नाही. त्यामुळे सभासदांच्या भावनाचा मान राखला जाईल अशी आपण अपेक्षा करूयात. आणि बारामती तालुक्यात माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निमित्ताने जो एक प्रोपोगंडा सादर सा, समोर मांडला जातोय, जो चर्चांचा पेव येतोय आणि सभासदाची जी कुचंबना होते, सभासदांची कुचंबना होते, जनतेचं मनो मनोरंजन होतंय, पण याचा संबंधितांनी विचार करायला हवा हीच अपेक्षा धरूयात आणि पाहूयात पुढं काय होतंय. निवडणूक होतीये का बिनविरोधच्या चर्चा फळाला येत आहेत.